नमस्कार मित्रांनो, मांगरातल्या या सुशेगात निसर्ग जीवनात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र, कोकणात पावसाचं आगमन झालं आहे आणि सगळीकडे भात शेतीच्या नांगरणीला सुरुवात देखील झालेली आहे. म्हणजे आत्ताचा जो काळ आहे मृग नक्षत्र, या नक्षत्रामध्ये ज्या जमिनीवर पडलेल्या ज्या बिया असतात त्या लवकर त्यांची रोपांमध्ये रूपांतर होतात, म्हणून हा मृग नक्षत्र हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. पण मित्रो, हे असंही नक्षत्र आहे, हा पावसाचा असा सुरुवातीचा काळ आहे ज्या काळात आपण झाडं लावली तर त्याच्या वृक्षांमध्ये रूपांतर होणार. त्यामुळेच पहिल्या पावसामध्ये आम्ही ठरवलं की या इथून पुढे 15-20 दिवसामध्ये आपल्याला मांगर आणि आजूबाजूच्या डोंगरांमध्ये जिकडे जिकडे जंगलतोड झालेली आहे अशा भागांमध्ये झाडं लावायची. मित्रो, झाडं लावायची प्लॅन केला खरा, पण नेमकं झाडं कोणती कुठे लावायची आणि नेमकी कोणती झाडं लावायची हा आमच्या समोरचा एक प्रश्न होता. कारण आम्ही ज्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये राहतो हा सह्याद्रीतला एक इको सेन्सिटिव्ह झोन आहे, म्हणजे पर्यावरण संवेदनशील भाग. इथे काही जी झाडं होती किंवा हा जो सह्याद्रीचा संपूर्ण पट्टा गेले लाखो वर्षांपासून तयार झालेले सह्याद्री माउंटेन्स आणि इथली झाडं आहेत, ज्याला आपण वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणतो, जागतिक जैवविविधतेचा वारसास्थळ. आणि ह्या जैवविविधतेच्या वारसास्थळामध्ये मी कुठून तरी अनियमित झाड लावणार किंवा मला वाटेल ते मी झाड लावणार असं चालत नाही. तर प्रत्येक भागाची एक इकोसिस्टीम असते, परिसंस्था असते, एक नॅचरल हॅबिटॅट असतं. म्हणजे काय, तर आत्ता ज्या वाघेरी डोंगरात आम्ही आहोत या ठिकाणी आपल्याला मलबार पायड हॉर्नबिल दिसतो, ग्रेड हॉर्नबिल दिसतो, ग्रे हॉर्नबिल दिसतो, इकडे आपल्याला शेकरू दिसतो, इकडे बिबटेसुद्धा आहेत, इकडे अनेक प्रकारची फुलपाखरे येतात. अगदी सगळ्यात मोठं समजलं जाणारं फुलपाखरू सदर्न बर्डविंगसुद्धा येतं. सीझनल इकडे वेगवेगळे व्हिजिटर्स आहेत. आता काही दिवसांनी इथे एक नेस्टिंगसुद्धा चालू झालं ODKFचं, ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशरचं. तर ह्या प्रत्येक पक्षाला, प्रत्येक प्राण्याला, अगदी मलबार व्हिस्लिंग थ्रशच्या कॉलने आम्हाला जाग येते. म्हणजे इथे जे साखळी आहे प्राण्यांची, पक्ष्यांची, हे सायकल जे आहे ते नियमित राहायला हवं. तर इथला जो नॅचरल हॅबिटॅट जो आहे तो कन्झर्व राहायला हवा. म्हणजे इथे आधीपासून असलेली इंडिजिनस झाडं किंवा प्रदेशनिष्ठ एंडेमिक झाडं लावणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळेच मित्र, ज्यावेळेस झाडं लावायचं ठरवलं त्यावेळेस सगळ्यात पहिलं नाव डोळ्यासमोर आलं ते म्हणजे रानवेड्या मिलिंद पाटीलचं. कारण मिलिंद पाटीलने या सगळ्या भागामध्ये फिरून सह्याद्रीतल्या इंडिजिनस समजल्या जाणाऱ्या वनस्पतींची रोपं तयार करायला घेतली आणि तीसुद्धा त्याने गावागावांमध्ये जाऊन स्थानिकांशी बोलून, देवराई असतील त्या देवरायांमध्ये जाऊन त्या बिया गोळा करून ह्या आजूबाजूच्या परिसरात लोकांनी राखलेले जी जंगलं आहेत, जी झाडं आहेत, त्यांच्या ज्या स्पेसीज आहेत त्या त्याने पुन्हा जिवंत उभ्या करायला घेतल्या आणि त्याची उभी राहिली एक नर्सरी, ज्याला त्याने नाव दिलं Western Ghats Nursery. तर अशीच सह्याद्रीतल्या या दुर्मिळ झाडांच्या नर्सरीत आत्ता आपण जाणार आहोत.
ह्यो काजरो हा ना, ह्यो हॉर्नबिलने बी त्याच्यावर टाकून लावून तार उरला.
हां
मी लावूक नाही ह्यो.
हां
तो वरती बसलो येऊन फळ खाल्लेलं आहे आणि त्याच्या विष्ठेतून तो खाली पडला आणि त्याचा ह्या रोप झाला.
हां हां,
मी फक्त त्याका तोडूक नाही.
बरोबर. म्हणजे तो राखलाय तर.
हा,
आणि कसले म्हटलं?
येलो कोकम, पिवळा कोकम,
पिवळं कोकम.
पिवळा कोकम.
गार्सिनिया जाणतो काय मस्त.
ओके. पार जांभूळ.
हा, हे असं हे काटे असतात त्यांना, म्हणजे काटे नाही, थोडंफार हां.
झाड मोठं झालं की ते जरा कमी होतात.
हे काय सर्पगंधा.
सर्पगंधा. हो. Western Ghats Nursery ह्यो जो आपण आता विषय सुरू केलो 2020 पासून आपण सुरू केलो. खरं म्हणजे ज्यावेळी मी कॉलेज पास आउट झाले त्यावेळीपासून मी याच्यावरती विचार करी होते की आपले जे कोकणातली रेअर एंडेमिक थ्रेटन कॅटेगरीमधले जे वृक्ष प्रजाती असत की सर्वसाधारण आपल्या ती झाडा फारशी दिसणत नाही, पण ती होती काही दशकांपूर्वी आणि मध्यंतरीच्या काळात तोड झाली, कोळशासाठी मोठ्या प्रमाणावर तोड झाली. तर ही सगळी झाडा आपल्या काहीतरी जेन्युइनली काम करून ती शोधून काढून त्याची बिये गोळा करून त्याची रोपं करणं हे गरजेचं असतं. त्याच्यामुळे मग Western Ghats Nursery ही कन्सेप्ट आपण सुरू केली. पण तर मग ही कन्सेप्ट काय असा की अशी झाडा जी सिंधुदुर्ग किंवा कोकण या पट्ट्यामध्ये सगळी जी असत, ॲक्च्युली सिंधुदुर्गामध्ये जवळजवळ आपल्या 400च्या आसपास वृक्ष प्रजाती असत. तर त्याच्यातले आपण जर विचारले एकामेकाक तर आपण जास्तीत जास्त 100-125 सांगू शकू. नवीन माणसं जे नेमकं ह्याच्यातला माहिती नाही ते फार फार 50-100 एवढेच जातील. एक्सपर्ट कोणतरी असलो तर 200पर्यंत जात. पण मग पुढची झाडाची प्रजाती गेले खंय, मग ते विचारायचा लोकांका, शोधायची, ती झाडापर्यंत जायचा, त्याचे बिये मिळतात काय बघायचे. एखाद्या वर्षी नाही मिळत तर परत 2 वर्षां परत पुढच्या वर्षी जायचा, परत त्याच्या पुढच्या वर्षी जायचा. सीझन त्याचा अभ्यास, थिअरी अभ्यास करायचो आणि प्रॅक्टिकल पण थंय जाऊन त्याचे बिये गोळा करायचे आणि त्याची रोपं करायची.
सुरुंगीचा रोप हा.
हा, हे रोप असत, हे कलम नाही आत.
Okay okay. पण ह्या सुरुंगीच्या रोपाचा तू म्हणते वृक्षामध्ये कन्वर्जन होचा नाही?
मी रोपाचा होताला, कलमाचा म्हणताय मी, ते छोटे रवतले.
हां हां हां, कलमाच. हां,
आणि त्याच्यावर रिसर्च करू खूप अजून भरपूर भरपूर वेळा.
हा, अजून वेळ हा. क्या आंबोली ही पान.
नरक्या. नरक्या औषधी ना त्या कॅन्सरवर काय काहीतरी अँटी ल्युकेमिया.
हो हो हो.
फेमस झालेला
मॅपिया निमोनिया नाव, नवीन नाव
नॅपिया.
मॅपिया. ठीक आहे. ही हिडनोकार्पस कडू कवट.
हां, कडू कवट. ती मुलं जे रिसर्च करतात ना.
कडू कवट ह्याचं तेल पूर्वी वापरीत दिव्यात वगैरे, म्हणजे खूप पूर्वी, म्हणजे आता हल्ली 20-25 वर्ष कोणता करत नाही. आणि त्या लेप्रसीवरती म्हणजे कुष्ठरोगावरती मोठ्या प्रमाणात वापरला, म्हणजे मेडिसिनल त्याच्या सीड बियांच्या तेलाचा उपयोग होतो.
व्हॅल्यू. हां,
त्याच्यानंतर बॅरिंगटोनिया रेसिमोसा म्हणून झाड असता, म्हणजे बॅरिंगटोनिया ॲक्युटँग्युला. आणि तिवरमधली जी अशी लाल फुलाचे घोस लागतात ना, तुम्ही नदीच्या कडे वगैरे बघितले असे लाल, असे लाल फुलाचे उभे घोस येतात त्याच्यात, पण हेका गुलाबी फुला, ह्याची फुला गुलाबी आणि मोठी अशी सेम घोस.
तीव्राचे बरोबर उभे उभे असे घोस येतात आणि त्यांना फुलं असतात. हा, ह्याची लहान असतात,
ते लालवाले पण होती, ती लावली आम्ही काल, त्याची असत.
नदीच्या डेगेक असतात आमच्याकडे ते.
ह्यो रानफणस, आर्टोकार्पस हिरसुटस,
रानफणस, ओके, असं असतं रानफणस.
endemic tree to the Western Ghat आपल्या भागात.
तर त्याचा पण मेडिसिन यूज आहे.
अशी फळा निरफणसारखीच असतात, पण ती त्याच्यामध्ये ह्याच्या फळांमध्ये एडिबल आवडीने गोड असतात, आत गरे असतात त्याच्यात.
एडिबल असतात. हां, हे निरफणस का?
हो हो. इलिओकार्पस ट्युबरक्युलॅटस या झाड.
हा, पण एव्हरग्रीन हा सुद्धा.
काय म्हणतात एका मराठी?
भद्राक्ष पण म्हणतात, पण त्याच्यात अजून काही जाती असतात.
हां, म्हणजे रुद्राक्षाचाच एक प्रकार असं.
म्हणजे हा रुद्राक्ष म्हटलं पण थोडंसं फरक असतो याच्यामध्ये, बीचा आकार वेगळं असतं.
हं,
आणि सिंधुदुर्गात माझ्या ह्याच्याप्रमाणे तरी 3 जाती एव्हरग्रीन फॉरेस्टमध्ये असत त्याच्या, म्हणजे रुद्राक्षाच्या जिनसमधले
हं. कुळातले.
हा, तीन जाती.
त्या ह्याच्यातले. आणि सह्याद्रीमध्ये टोटल वेस्टर्न घाटमध्ये एक 7 ते 8 जाती असत इलिओकार्पस या जिनसमधले. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या बीचो आकार वेगळो. काही वेळा त्याका त्याचे मुख वगैरे म्हणतात ना, अमुक मुखी तमुक मुखी, तर काही वेळा त्याच्यात बीमध्ये पण वेगवेगळ्या स्पीसीजचे असले तरी सुद्धा त्याचा शेप वेगळो असता.
हा बरं, मुख वगैरे असतात.
तर ह्या दुर्मिळ झाडांची रोपा करता करता असा लक्षात दिला की आपल्याकडे जर असलेली जुनी जंगला, जुनी झाडा जी तोडली गेली मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक कारणासाठी असतील, आणि आपल्या समजा त्या जंगलाचा स्वरूप जा 200-300 वर्षापूर्वी होता, 500 वर्षापूर्वी होता, तर समजा परत तशा पद्धती झाडं लावची झाली तर ती कशी हाडूची किंवा त्याची काय कन्सेप्ट असेल, एका शास्त्रीय आधार काय असा. मग त्याच्यात वाचता वाचता असं लक्षात दिला की त्याच्यामध्ये एक कन्सेप्ट असा जे काय म्हणतात फॉरेस्ट रिस्टोरेशन, म्हणजे फक्त झाडांची लागवड किंवा माझ्या ज्या झाडांचे बिये पटकन मिळाले, मी रोपा केलं, ती नेऊन एखाद्या ठिकाणी लावले आणि जंगल झाला, तर असा तर रिस्टोरेशन ह्या नाही असा. तर रिस्टोरेशन काय असं की पूर्वी त्याची त्या जागेची हिस्ट्री समजून घेऊन, इतिहास समजून घेऊन, एक 500 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, कुठच्या प्रकारची झाडं होती, तर ती झाडं त्या प्रपोर्शनमध्ये, त्या संख्येमध्ये आणि ती ज्या पद्धतीमध्ये होती, म्हणजे काही झाडं मित्र झाडं असतात जी एकामेकाच्या सोबत असतात, काही झाडं ही एखाद्या पर्टिक्युलर इकोसिस्टममध्येच असतात जी बाहेर दिसणार नाही, काही झाडं अगदी अगदी पाण्याच्या बाजूक एखादं झाड असलं तर त्या कदाचित डोंगराच्या वरच्या भागात त्या नसू पण शकता एकाच ठिकाणी. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी लागवड करतो किंवा आपल्या ह्या रिस्टोरेशन किंवा आपल्या जंगल निर्मिती करूची असा तर तिकडे ह्या खूप अभ्यास करून करूचा लागता. आणि मग अशी झाडं आता रवली खंय असत सिंधुदुर्गात, तर असे काही जागा असतात जिकडे अजून माणसाची तोड फारशी होत नाही असा किंवा जिकडे अजून रस्ते किंवा ॲक्सेसेबिलिटी नाही असा, तर अशा ठिकाणी जाऊन बाबा ही झाडं असत का, किंवा लोकांका त्याचे फोटो दाखवून फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्या संदर्भामध्ये अवेअरनेस कॅम्पेन चालू करून फोटोग्राफ्स, फळांचे फोटो, फुलांचे, या सगळ्या दाखवून बाबा ही झाडं खंय असत, तर ही जी 400 वृक्ष प्रजाती असत हे शोधून काढण्याची मोहीम पण या निमित्तान सुरू असा आणि त्याची रोपा करणं आणि ती अशा ठिकाणी लावणं जयसर त्याची केअर होईल. तर अशी एक साईट पण आता आपण सध्या चालू असं गेल्या एक महिन्यापासून थंय लागवडही सुरू असा. तर ह्या येत्या काळामध्ये आपण ही मोहीम खरोखर शास्त्रीय पद्धतीने पुढे नेण्याचा विचार करतो.
अरे वा, खूप सुंदर.
अजून काय वाया?
आता ही इकडे थोडी असं ती दाखवतो का ह्याच्यातली
Rare endemic species.
डायोस्पायरस मलबॅरिकम, त्याच्यानंतर कॅसिन पॅनिक्युलाटा म्हणजे इलिओडेंड्रॉन पॅनिक्युलाटम त्या एक असा. त्यानंतर हे बघ, आपण उंडी माहिती असतं आपल्याक, उंडी त्याका कॅलोफायलम इनोफायलम म्हणतात.
हा, उंडर. बरोबर.
त्याच्यात 5 जाती वेस्टर्न घाटमध्ये असत अजून त्याच्या जीनसमधले. त्याच्यातली ही एक असा कॅलोफायलम अपेटॅलम म्हणून, ही आपल्या भागातले
मग त्यांच्यात सुद्धा सगळ्यांमध्ये तेलाचं प्रमाण असतं किंवा विषय
नाही अजून त्याच्यावर माका नाही माहिती, आम्ही तर अजून अभ्यास कोणी केलो नाही.
फक्त हेच केलं आपण बिया झाडाचा अभ्यासच पुरवला नाही.
नाही, ही झाडाच अजून कोणी फर्स्ट टाइम रुजवतो आता. <laughs> आता गोळा करतो आपल्या असंच आपल्याकडे काही रेअर ठिकाणी दिसतात, म्हणजे त्याच्यासाठी थोडा इंटिरियरच्या ठिकाणी जावचं लागतं.
हो, पण या झाडाचा बी खंय गावला तुका? काही रेअर असत म्हणजे.
पण मगाशी विचारता इल्या इल्या माका विचारला तर झाड खया माका मिळात काय,
हे जा रे धुपाचं बावडिंग.
वावडी
हा, अच्छा,
ओरिजिनल
आवडी कोयनेतला माझ्याकडे कसं
खतरनाक रे बाबा, सॉलिड मरे. ह्याची पानं अशी असतात. मग तिची तू फरक, मोठा फरक आहे पानांमध्ये आणि जी
मोठं फरक आहे. त्याच्यातली वेगळी जात हा.
मोहाची.
हा
जे ठाणे जिल्ह्यात आणि त्या बाजू म्हणजे तानसा वैतरणामध्ये फेमस.
हा, पण ही वेगळी जात असते. हो, ही जात वेगळी आहे जरा मोहामधलीच.
ओके. आणि ह्या कुठे?
ह्या भोकर म्हणतो आपण, भोकरामध्ये त्या भोकर आपण खातो ना ती लोणचं वगैरे करतो.
लोणचं बनवतात.
एव्हरग्रीन ट्री फास्ट ग्रोईंग नसतं, काही झाडं ही एकदम स्लो असतात. म्हणजे आता मेरिस्टिका मलबॅरिकाचं दाखवलंय मायफळ, तेका वर्षाक तुमका एक 6 इंच जेवण तर थांबताला, परत पुढच्या सीझनला परत एक दांडो येतो, परत ब्रँचिंग, परत 6-7 इंच 8 इंच थांबला.
6 इंच
त्याच्यापेक्षा पण म्हणजे सुरंगी वगैरे जर पाणी जर असला ना, पाणी असला तरी ती 1.5-2 फूट 1.5 फूट नागचाफो पण सुरुवात आहे.
स्लो म्हणजे नागचाफा.
पण एक त्यांचा पिरियड झाल्यानंतर ज्यावेळी त्यांची फुल डेव्हलपमेंट व्यवस्थित होता तेव्हा ती मग बूस्ट घेतात ग्रोथला.
हे कोणतं?
हां, हे आता झाड तुमका मी म्हटलं तर डायोस्पायरस एबेनम, म्हणजे true Asian ebony wood, Ceylon ebony पण म्हणतात त्याका, ज्याचा हार्ट वूड असतं, जेट ब्लॅक कलर, काळ्या रंगाचा असता.
हां हां हां, येस.
ही मुळात सह्याद्रीत होती झाडा अनेक वर्षापूर्वी, पण ईस्ट इंडिया कंपनी भारतात येवच्या आधी बरीचशी झाडा गेलेली होती, म्हणजे बाकी त्याच्या आपल्या भारतावर पूर्वी ज्यांनी आक्रमणं केली, त्याच्यामुळे एबनी वूड ज्या ओरिजिनल म्हणतात ना ती झाडं असत ती.
उडवली. हां,
पण आता तुम्ही कोणाक विचारलं तर ह्याच्या म्हणजे ब्रिटिश लिटरेचरमध्ये पण हा म्हणजे लेटेस्टच्या नंतर म्हणजे 1900च्या नंतर जा वाचूक मिळतं ब्रिटिश लिटरेचर, त्याच्यात ह्या झाडाची नोंद फारशी दिसत नाही.
नोंद नाही आहे.
1800च्या आसपास जर आपण वाचला तर दिसतं
एबनी. पण ता झाड ह्याच एबनी ह्या तुम्ही कन्फर्म कसं केला?
नाही कन्फर्म. त्याचे फ्लॉवर्स असतात, फ्रुट्स असतात, त्याचं डिस्क्रिप्शन त्यांनी लिहून ठेवलेलं असतं ना, एवढ्या साईजचे एवढे पाकळे काय, तर सगळं वाचून कन्फर्म करून आपण करू शकतो.
हां हां, ओके. अरे बापरे, म्हणजे जास्त मोठा अभ्यास झाला.
आता करूच.
डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत म्हणजे ब्रिटिशांनी हा एक काम केला
<laughs>
हा, ब्रिटिशांनी केला, आपल्या लोकांनी पण चांगला काम केला.
मोठा.
थ्रेटन कॅटेगरीमध्ये आता झाड आज मग लोक लावू शकतो आज ना, म्हणजे सागवान एके सागवान करूची गरज नाही.
बरोबर.
आपली कोकणातली जवळजवळ 10 ते 15 अशी झाडं असत जी खरोखर दुर्मिळ प्रकारात असतात आणि ती खरोखर व्हॅल्युएबल टिंबर आहे.
नाही, येस, मला तेच म्हणणं आहे.
म्हणजे लोकांनी झाडं तोडू नये असं काय माझं मत नाही, पण काही झाडं ही तोडताच नाही, पण जी अप्लाइड यूज होऊ शकतात ती लावची ना त्यांनी.
जस तो नाही नाही, हां हां, जर लाकडी घर असेल तर तुम्ही त्या झाडा लावून यूज करू शकता.
Use of wood is always best than using metal आणि प्लास्टिक.
<laughs>
<laughs>
आणि ते
आता काय झालं की हल्ली नवीन अशी वेगवेगळी, मी तर त्याका फॅडच म्हणतोय की <laughs> रानात बिये नेऊन फेकणं किंवा आपल्याकडे बाबा काही आपण खातो ते निरनिराळ्या तऱ्हेचे बिये साठवून ठेवणं आणि काहीतरी जंगलाच्या ट्रेलने चालताना किंवा ट्रेकिंग करताना ते बिये फेकत जाणं. तर ॲक्च्युली ह्या भीक नको कुत्र्यावर अशी परिस्थिती असा की ते जंगलाची नॅचरल प्रोसेसमध्ये रिस्टोरेशन त्यांचा निसर्गच करत असतात, त्याच्यात आपण परत अजून नवीन काहीतरी वेगळी झाडं नेऊन थंय टाकणं हे चुकीचं असा. कारण आता थोडक्यात सांगू तर चिंचेची झाडंसुद्धा खंयतरी चुकान एखाद दुसरी असायची, पण आज आपण काय करतो की त्या चिंचेचे बिये गोळा करतो आणि रानात जाताना ते चिंचच टाकत जातो. पण त्या रानात पहिली कुठची झाडं होती? आता लिटसियामधली अनेक झाडं असतात, लॉरेसी फॅमिली असा, मेरिस्टिकॅसी फॅमिली, तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या कुळांमधली जी झाडं होती ही झाडं आज खंय आपल्या रानात जाताना दिसत नाही. काही झाडांचा कसं असतं, ती तोडली की त्यांका बरोबर परत फुटवे येतात, कोंबरे येतात आणि ती झाडं परत मोठी होतात, पण काही झाडांका कोंबरे येणारच नाही. त्याच्यामुळे ती झाडं हळूहळू हळू नष्ट होत गेली किंवा माणसाच्या ह्या ज्या कृत्यामुळे कमी होत गेली. तर सांगूचा मुद्दा ह्यो असा की लागवड करताना सुद्धा अभ्यासपूर्वक जर ती केली तर माणसाकडे किमान 100-150 वर्षा जेन्युइन थांबाची तयारी हवी की बाबा त्याका खरोखरच समजा आता फॉरेस्ट परत झालेला एक त्यावेळी जी कंपोजिशन होती झाडांची, स्पेसीज रिचनेस होतो, डायव्हर्सिटी होती. कारण जंगल ह्या पटकन तयार होतच नाही कधी, तेका तो निसर्गाचा जो वेळ असा, काळ असा, तो त्याच्यासाठी जावचोच लागतलो. त्याच्यामुळे ज्यांका आवड असा, काहीतरी करूची इच्छा असा, त्यांनी खरोखर ह्यो कन्सेप्ट समजून घ्या आणि त्या पद्धतीत आता मियावाकी पण तशाच पद्धतीत असा, आपण काही ठराविक झाडाची नर्सरीतून कुठेतरी आणतो, एखाद्या ठिकाणी त्या पद्धतीत सगळा आता करतो, अंतर घेतो, लागवड. पण खरोखर मियावाकी ह्या वनसंवर्धनासाठी काहीतरी फायदेशीर असा का, तर त्या नाही असा. कारण त्याच्यामध्ये काही ठराविक झाडं ही पटकन मोठी होतात, बाकी झाडं सप्रेस होऊन जातात. आणि ही सुद्धा झाडं कुठची असतात तर आपण जर यादी बघितली तर ठरलेली एक 25, 50 किंवा 100 झाडंच आपल्याला दिसतात जी मियावाकीमध्ये आज सगळीकडे लावली जातात. पण सह्याद्रीमध्ये जर आपण विचार केला तर साधारणपणे 950 वृक्ष प्रजाती असतात. मग बाकीचे स्पीसीज असत खंय, मग ते जे स्पीसीज असतात ते त्या त्या भागामध्येच संवर्धन होणार, त्यांचा जनुकीय संवर्धन होणार, जेनेटिक कन्झर्वेशन, त्याची त्या भागातलीच बिये गोळा करून त्याच भागात लावले जाणार. एखादा कुठेतरी लांबचा बी आणून त्या काहीतरी दुसरीकडे लावणार जाणार, ह्या परत चुकीचं असा. त्याच्यामुळे फॉरेस्ट रिस्टोरेशन कन्सेप्ट समजून घेऊन जर काम करूची जर कोणाक इच्छा असली तर ता करणं ह्या काळाची गरज असा. आता सूर्यप्रकाश ज्यावेळी वरून खाली येतात तर तो टॅप होत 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 खाली येऊ म्हणजे काही ही जी मोठी झाडं असतात ही उत्पन्न देणारी असतात, म्हणजे काय लाकूड वगैरे मिळू शकतं किंवा काय, किंवा काही औषधी असतात, काही फळं देणारी असतात, वेगवेगळ्या प्रकारे.
गाळत गाळत.
तर ती पहिली वरती सूर्यप्रकाश घेतात, त्याच्या खाली 2 नंबरला कोण घेऊ शकतं होतं तर हे बांबू असत. झाडात लावल्यामुळे ते काठी सरळ राहता, वाऱ्या वादळात वाकाची नाही, आणि काठी लांब आणि जाडीकही येतात, त्याच्यामुळे 4 पैसे जास्त मिळतात, ह्यो एक भाग. आणि मग तुम्ही काय करतात की ह्याचा असोसिएशन असतं झाडांच्या सोबत, बांबू सोबत, तर ह्यो जो पतेरो पडलो खाली पालो पाचोळो, हे सगळं त्याका खतच मिळता डायरेक्ट, तो एक फायदो असा.
बरोबर.
आणि दुसरा म्हणजे ह्या झाडांवर तुम्ही असे मिरीचे वेल सोडू शकतात, म्हणजे इकडे सुद्धा एक इकॉनॉमी जनरेशन झाली, म्हणजे ही झाडं ठेवून तुमका पैसे मिळाले.
बरोबर. मिरी चढ. हां.
म्हणजे असं नाही असं की आता हे आउटडेटेड कन्सेप्ट असं की डोंगर क्लिअर करा आणि मग पैसे मिळवा. एक्झिस्टिंगमध्ये तुम्ही कमी खर्चात पैसे मिळवू शकता आणि शाश्वत असतात ते कायमस्वरूपी. जे झाड नाही थंय तुम्ही लावा ना, मग आता थंय कोकम लावले, फणस लावले, आपल्याकडची जी काही अशी झाडं असतात जी 4 पैसे देऊ शकतात.
म्हणजे आपण घरी यूज करू शकतो, खाऊ शकतो.
तर ह्या सुद्धा एक छोटासा मॉडेल असा ह्या आता तू आपण फिरतो ते, आणि म्हणून मग ह्या आता ह्यो कोकम हय लावलेलो आहे, ह्यो लागतो 7-8 पुढच्या 5-6 वर्ष.
बरोबर बरोबर. म्हणजे
आणि कोकम पण सेम आहे की त्याका सावली लागता, पूर्ण निमरात जाणार नाही तो.
हा म्हणूनच ना. हा
गोष्ट
घोस्ट ट्री म्हणतात.
ह्या मिरिस्टिका मलबेरी ह्या तुका मगाशी मी दाखवलंय का,
हां, मिस्टिका मलबारिका.
ह्याची फळं हॉर्नबिल खूप आवडीन खातात आणि ही झाडं खूप मोठी होतात. त्याची बी औषधी असतात, ती 2-2.5 रुपयान 3 रुपयान बी पण जातात. म्हणजे काही झाडं अशी असतात जी रेअर असतात पण त्यांना मेडिसिनल व्हॅल्यू आपण मार्केटमध्ये काहीतरी त्याचो प्रॉडक्ट एखादो जाऊ शकता.
मग शेतकऱ्यांकडे आपण देऊन ह्या वाचवू शकतो ना.
हा आता ह्याचं काय असा की ह्याची जी झाडं असतात ती जायफळीची कलमा करूक वापरतात.
हां हां हां.
त्याच्यामुळे काय होता की लोकांका एवढाच माहिती असा की मायफळ या जायफळचा कलम बांधू, पण मायफळचे स्वतःचे वेगळे यूज आहेत. जसं खिरणी आणा
पण मायफळ ह्याच्यात पण वापरतात ना, मसाला धुणान ते पण देतात.
वापरतात, रामपत्री वापरतात, ती भगवी पिवळ्या रंगाची असतात ती.
हां, पिवळी रंगाची केशरी.
तर आणि ह्या इकोसिस्टमच्या दृष्टीने पण महत्त्वाचा असा, शेतकऱ्याक इन्कम पण देणारा असा आणि सदाहरित असा, म्हणजे सगळ्या दृष्टीने तर ह्याची पण झाडा लावूक काय
हां.
मायफळ मायफळ.
हरकत नाही मायफळ.
नाही.
मेरा भारत महान.
तर मित्रांनो, हे आहेत आपले नवीन मित्र. ही जी सगळी झाडं आहेत दुर्मिळ सह्याद्रीतली, ती आपण मिलिंदकडे घेऊन आलो. रानफणस असेल, कडू कवड असेल, मिरिस्टिका मलबारिकासारखी रान जायफळ असतील, असे वेगवेगळी ही रानटी वाईल्ड स्पेसीज आहेत ज्या तुम्हाला फक्त सह्याद्रीत बघायला मिळतील. आणि जे सह्याद्रीतल्या रेन फॉरेस्ट सदाहरित वनांमध्येच आजपर्यंत होत्या, त्या नष्ट होत चालल्यात, त्या कुठेतरी जगायला पाहिजेत आणि त्या आजूबाजूला इथे मांगराच्या आजूबाजूला आम्हाला नेहमी दिसायला पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे. एखाद्या आपण लावलेल्या झाडावरती येऊन एखादा ग्रेट हॉर्नबिल पक्षी खातो ना, याहून दुसरं मोठं सुख नाही. हे बघायला मिळायला पाहिजे, याच्यासाठी आत्ता त्याची सुरुवात करायला पाहिजे. त्यामुळे आज या पावसाळ्यात आम्ही ही सगळी झाडं लावणार आहोत आणि हा झाडं लावतानाचा सुद्धा एक व्हिडिओ नक्की करू, त्यातून प्लांटेशन कसं करावं फॉरेस्टमध्ये हे दाखवण्याचा प्रयत्न करीन. हा व्हिडिओ अवेअरनेससाठी आहे, तसाच हा व्हिडिओ तुमच्यामध्ये एक इन्स्पिरेशन पोचवण्यासाठी आहे. बरेच जण म्हणतात आम्हाला झाडं लावायची आहेत, आम्हाला वृक्षारोपण करायचं आहे, आम्ही सीड बॉल्स फेकू, पण तशा पद्धतीचं वृक्षारोपण सह्याद्रीमध्ये उपयोग नाही, कारण सह्याद्रीमध्ये प्रचंड पाऊस पडतो आणि सह्याद्री जो माउंटन आहे हा आत्ता इथून एक सदर्न बर्डविंग हे फुलपाखरू इथून गेलं आहे, जे की endemic to the Western Ghats आहे. तर असं हे सगळ्यात मोठं फुलपाखरू आहे. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण रिस्टोरेशन करत असताना फॉरेस्टमधले जे इंडिजिनस झाडं आहेत त्यांचा अभ्यास करून तीच झाडं तिथे कशी लागतील आणि ती झाडं मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या भागातल्या जंगलांमध्ये फिरा, तिथली जुने झाडं बघा, त्यांच्या खाली त्यांची रोपं बघा किंवा फळं जर मिळत असेल तर त्याच्या बिया साठवून त्याच्या बियांचं रोपं करा. हाच प्रयत्न मिलिंदने केला आहे. त्याच्याकडेही अशी झाडं आहेत, फक्त त्याला आधी सांगायला लागेल तुम्हाला झाडं हवीत म्हणून, जेणेकरून तुमच्यासाठी तो झाडं काढून ठेवेल.